यानंतर विनंती करतो, तक्रार पेटी आपण जी ठेवली होती त्या तक्रार पेटीमध्ये जवळपास दोनशेच्या वर तक्रारी आल्या, त्याबद्दल एक संक्षिप्त रूपाप्रमाणे पद्धतीने या ठिकाणी मांडणी करतील सुजितजी गोंदकर.
हॅलो, आज प्रथमतः आपण शिर्डी सर्व ग्रामस्थ या ठिकाणी हॅलो आपण सर्व शिर्डीकर या ठिकाणी ज्या शिर्डी गावामध्ये ज्या पद्धतीने नशा होऊन ज्यांनी नशा घेतली आणि नशाच्या तोरामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने दोन आपले साई भक्त आपले ग्रामस्थ या ठिकाणी मृत्यू पावले, त्यांच्या संदर्भात आपण या ठिकाणी निषेध सभा या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. तर माझी विनंती अशी आहे की आपण गेल्या सात आठ दिवसापासून आपण या विषयावर बसतोय सगळेजण, आम्ही त्याच्या माध्यमातून मारुती मंदिरामध्ये आम्ही अशी विनंती केली की का बरेच लोक आम्हाला येऊन भेटले, त्यांनी सांगितलं का असे असे वेगवेगळे विषय आहे, अशा अशा वेगवेगळ्या ठिकाणी ते अड्डे आहे, अशा अशा ठिकाणी असं असं मिळतं. मग आम्ही सर्वजण बसलो, आम्ही त्यातून एक निष्कर्ष काढला की आपण आता ह्या सगळ्या तक्रारी आपण, कारण वेळ फार कमी असतो, सगळ्यांना बोलायची संधी भेटत नाही, म्हणून आम्ही एक मारुती मंदिरामध्ये आपण अशी छोटीशी तक्रारपेटी या ठिकाणी ठेवली होती. तर त्या तक्रारपेटीमध्ये सुमारे दोनशे ते अडीचशे चिठ्ठ्या या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून आल्या. विशेषतः म्हणजे सकाळी त्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या, आता वेळ अभावी त्या चिठ्ठ्या सगळ्या वाचता येणार नाही, पण आम्ही त्या सगळ्या आपले मीडियाद्वारे आपण त्या सगळ्या प्रसिद्ध करणार आहोतच. विशेषतः म्हणजे शिर्डी पोलीस स्टेशन, माझी विनंती आहे आपल्या शिर्डी पोलीस स्टेशन डीएसपी साहेब या ठिकाणी आहे, नवीन आपले या ठिकाणी गलांडे साहेब आलेले आहे. साहेब, सर्वात जास्त चिठ्ठ्या ह्या आपल्या डिपार्टमेंटसाठी आलेल्या आहे. आमची विनंती, याच्या आधी काय झालं, कोणते अधिकारी होते, त्यांनी काय शेण खाल्लं काय नाही खाल्लं, पण जर का समजा इथून पुढं ह्या अशा गोष्टी जर चालू राहिल्या आणि आम्ही तुम्हाला निवेदनद्वारे दिलेले बी, आणि याच्यात जर का समजा ही गोष्ट तुम्हाला सांगितली की साहेब या ठिकाणी जुगार अड्डा आहे, तर आम्हाला विनंती आहे का तुम्ही असं सांगू नका आम्हाला का अर्ज द्या, नाव सांगा. आम्ही जर सांगतो ना तुम्हाला, तुम्ही जाणते एकदा, हे पुढे गुन्हे होणार नाही. याच्यामुळे काय झालं, ह्या सगळ्या गोष्टींचा आज हे श्री शिर्डी गाव या ठिकाणी म्हणजे पूर्ण तुमच्या हातातून गेलेले आहे. हे आज तुम्हाला परत एका ठिकाणी आणण्यासाठी तुम्हाला ही कळकळीची विनंती आहे. म्हणून आम्ही ह्या सर्व चिठ्ठ्यांचं या ठिकाणी नियोजन केलं. विशेषतः म्हणजे आपली शिर्डी वाहतूक शाखा असेल, आम्ही त्यांच्याकडं वारंवार गेलो की आपण साहेब ॲपेरिक्षनचं नियोजन लावा, आपण त्यांना सिस्टीम लावा, शनी शिंगणापूरच्या गाड्या असतील, त्यानंतर नगरसुलच्या गाड्या असतील, यांना आपण शिस्त लावा. शिस्त लावाच लांब राहिले ते म्हणते तुम्ही पहिले शिस्ती लागा. आम्हाला अशी वेळ आली की आपण परीक्षा घ्यायचा धंदा करायचा झाला. आता साहेब तुम्हाला परत एकदा विनंती करतो, ज्या दिवशी हे सीसीटीव्ही फुटेज आपलं जे सीसीटीव्ही फुटेज आपलं रूम आहे ना साहेब, त्याच्यामध्ये कर्मचारी असेल का नाही? आहे ना आपल्याकडं. मग साहेब तो त्या दिवशी कर्मचारी काय करत होता घटना होत असताना? तो कर्मचारी त्या टायमिंगला काय करत होता? तो लाईव्ह बघत असेल ना साहेब ते प्रकरण का नाही? मग जर का सीसीटीव्ही आपण त्या ठिकाणी मान्य नामदार साहेबांच्या निधीतून आपण जर का ते सीसीटीव्ही फुटेज त्या ठिकाणी तुम्हाला दिलेले, उपलब्ध केलेले, तरी देखील तुम्ही त्या ठिकाणी लाईव्ह माणूस बसवला नाही. घटना घडत असताना त्याने बघितलं असतं साहेब, तो तिथं पळाला असता, ही घटना वाचली असती साहेब. दुसरी विनंती अशी आहे, आज पहिल्यांदा आपण उत्पादन शुल्कचे अधिकारी हांडे साहेबांच्या माध्यमातून त्यांचे प्रतिनिधी आलेले आहे. साहेब तुम्हाला सांगतो, दारूचा धंदा इतका राजरोज चालू आहे गावामध्ये काय त्याला माप नाही. म्हणजे ते फुगे असतील, त्याला काय वेगवेगळे नावं येते, बट्टी बिट्टी, हे सगळे साहेब तुमची कारवाई, तुमची जबाबदारी. आणि तुम्ही सांगून द्या का आमची जबाबदारी नाही, आम्ही पुढे बघू काय करायचं आम्हाला. तुम्ही पहिल्यांदा आले साहेब या मिटिंगमध्ये, तीन ग्रामसभा झाल्या आमच्या. आज आम्ही तुम्हाला विनंती करतो का तुम्ही शिर्डीमध्ये ठाण मांडून राहिलं पाहिजे, हा सगळा दारूचा धंदा सगळा उद्ध्वस्त केला पाहिजे, त्याशिवाय आम्ही तुम्हाला सोडणार आहे साहेब. कारण याच्या सगळ्या दखल आम्ही माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांना आम्ही दोन्ही सगळे शिष्टमंडळ बसणार आहोत. आणि याच्यानंतर याच्या पुढे आम्ही जे काही निवेदन तुम्हाला दिले याची काय काय अंमलबजावणी होती ती झाली पाहिजे. मी तुम्हाला परत एकदा विनंती करतो, आपण ही तक्रार पेटी परत मारुती मंदिरामध्ये ठेवणार आहोत. अजून आपल्या काय काय मागण्या असतील हे आपल्याला लवकरात लवकर नी नावे आपल्याला ह्या ठिकाणी टाकायचे आहे, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी त्यानंतर त्यानंतर आपण त्याची कारवाई आपण करणार आहोत. साहेब विशेषतः म्हणजे काय होतं, अधिकृत काही गोष्टी असतात, काही अनधिकृत गोष्टी असतात, पण साहेब तुम्हाला सांगतो, राज रोज तुमचे कर्मचारी हप्ते घेत्या, राज रोज हप्ते घेत्या. आता हप्ते कोण घेतं, काय घेतं, किती घेत्या, हे सगळं मध्ये साहेब आम्हीच आज सकाळी बसलो होतो एक्स वाय झेड ठिकाणी कुठेतरी म्हणजे ह्या प्रक्रियेत बघा कसं कोण आलं आलं चिठ्ठी आलं ना, ती चिठ्ठी तर सांगतो ना. म्हणजे साहेब तुम्ही काय नियोजन करायला पाहिजे आणि तुमच्या खालच्या कर्मचारी काय नियोजन करतात. एका ठिकाणी गांजा पकडला साहेब, तुम्ही दोन लाखामध्ये सेटलमेंट केली, मग आता मी पुरावा देस तुम्हाला, म्हणजे इथं खून होऊ राहिले. तिसऱ्या दिवशी तुम्ही त्या संतनगरमध्ये लोक चोरी करताय, एवढी डेअरिंग तुम्ही असताना.
अहो इतके कर्मचारी दोन लाखाचा गांजा पकडला, सेटलमेंट करून त्यांनी नाही का, म्हणजे गांजा कितीच होता माहित नाही, पण दोन लाख मध्ये सेटलमेंट करून गांजा परत करून टाकला, विषय नाही, परत कुठे काहीच नाही. अहो ते कर्मचारी अजून इथंच आहे, तुम्ही काहीच कारवाई करीना. आम्ही त्याचं नाव त्याचं सगळं तुम्हाला तपशील देणार आहे. पण साहेब कारवाई होत असेल, दिलं ना, कारवाई होत असेल तर सांगा बरं का, नसन होत तर काही अडचण नाही. आम्ही तुमचं मस्तपैकी जसं तुम्ही शिर्डी जाताना आम्ही तुमचं स्वागत करतो ना, तसंच परत तुमचं आम्ही हाल फूर सॉल घेऊन तुम्ही परत तुमच्या घरी जाऊ शकता, काही अडचण नाही. आम्ही सक्षम आहे, आम्ही काय बांगड्या घालेले नाही. आमची विनंती साहेब, आता हे चालणार नाही, चालून देणार नाही. तुमच्याकडनं होत असेल तर तुम्ही आमच्यासोबत थांबा, नाही जर नसेल होत तर तुम्ही तुमची बदलीचं स्वतः एस पी साहेबांना निवेदन द्या, तुम्ही तुमच्या घरी जा. मी परत एकदा विनंती करतो सगळ्या ग्रामस्थांना की आता खूप झालं, आता इथून पुढे होणार नाही. त्यासाठी आपण सगळ्यांनी जागृत राहायचंय आणि जागृत राहून आपल्याला स्वतः आपल्या परिवाराचं आणि आपल्या शेजारचं आपल्याला कर्तव्य निभावायचंय, अशी मी सगळ्यांना विनंती करतो. या निषेध ग्रामसभेमध्ये मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.